आता आपण पाहणार आहोत मापन पद्धती, मॅट्रिक मेजर्स. आणि मित्रांनो, आपल्याला हे काही नवीन नाही, आपण याच्याशी परिचित आहोत. कापडाच्या दुकानात गेलो तर आपण काय म्हणणार? काका, आम्हाला युनिफॉर्म शिवायचा आहे, 2 मीटर कपडा द्या, 2 मीटर. आपण त्याला असं म्हणणार नाही 2 लिटर कपडा द्या, because meter is the unit to measure length. Length मोजायची असेल तर आपण मीटरचा वापर करतो. दूध असेल, रॉकेल असेल, तेल असेल, याला जर आपल्याला मोजायचं असेल कॅपॅसिटी तर आपण लिटरचा वापर करतो. गहू, तांदूळ किंवा एखादा मेटल असेल, धातू असेल, ते मोजण्यासाठी आपण ग्रॅम वापरतो. आणि मित्रांनो, हे तीन अल्फाबेट, तीन लेटर खूप महत्वाचे आहे, M L G. What is the meaning of M? Meter, meter, METRE. What is the meaning of L? Liter, liter. What is the meaning of G? Gram, GM. आणि आता आपल्याला कन्व्हर्शन करायचे, कन्व्हर्शन करायचं आहे. मला 1 किलोग्रॅमचं कन्व्हर्शन ग्रॅममध्ये करायचं आहे. 1 kg I have to convert it in the gram. किलोचं रूपांतर कशात करायचं? ग्रॅमवर. आता हा चार्ट आपल्याला दोनदा तीनदा जर आपण लक्षात ठेवला तर आपल्याला खूप छानपैकी लक्षात राहतो. सुरुवात कुठून करायची? Kilo, kilo, hecta, deca. Kilo, kilo means thousand, हजार. Hecta means 100, deca means 10, 10 times, 100 times, 1000 times. 10 पट, 100 पट, 1000 पट. कोणाच्या? MLGच्या. MLG. इथं काय आलं? वन. इथं 0.1 किंवा 0.01, 0.001, किंवा तुम्ही याला असं म्हणू शकता 1/10, 1/100, 1/1000. आणि लक्षात कसं ठेवायचं? किलो, किलो, हेक्टा, डेका. म्हणा माझ्या पाठीमागं, kilo, hecta, deca, MLG. Kilo, hecta, deca, kilo, hecta, deca, MLG. Deci, centi, milli, deci, centi, milli, deci, centi, milli. Kilo, hecta, deca, MLG, deci, centi, milli. आता 1 किलोग्रॅमचं कन्व्हर्शनचं रूपांतर मला ग्रॅममध्ये करायचं आहे. किलोग्रॅम इथं आहे आणि ग्रॅम कुठे पहा, इथं आलं. म्हणजे मला किती घर पुढे जावं लागेल? 1, 2, 3. इथं लिहितो पहिले 1. How many places are there? 1, 2, 3, 3 0, 1, 2, 3. 1 kilogram is equal to 1000 gram.
1 kilogram is equal to 1000 gram. 1 kilogram बरोबर 1000 ग्रॅम. आता समजा मला किलोग्रॅमच्या ऐवजी लिटर म्हटलं तर 1 लिटर बरोबर 1000, 1000, 1 किलो लिटर, 1 किलो लिटर बरोबर 1000 लिटर. 1 किलो लिटर बरोबर 1000 litre. K means thousand, K means thousand, hecta means 10, deca means, sorry, hecta means 100, deca means 10, deci divided by 10, 10न भागायचं, सेंटी 100न भागायचं, डेसी सेंटी मिली 1000न भागायचं. आता मला 1 ग्रॅमचं रूपांतर केजीमध्ये करायचं आहे. ग्रॅम कुठे पहा, हे इथं आलं ग्रॅम आणि मला इकडं जायचं आहे म्हणजे लेफ्ट हँडला, म्हणजे मागं जायचं. इकडून इकडं आपण पुढं चाललो, आता मागं जायचं. किती घरं? 1 2 3, 1 2 3, म्हणजे काय आलं? 1 अपॉन 1000. पुढं जायचं असेल मल्टिप्लाय करा, मागं यायचं असेल डिवायडेशन करा. पुढं गेलं तर गुणायचं आहे, मागे आलं तर भागायचं आहे. कितीनं भागायचं? 1 अपॉन किती घर मागं आलो आपण? 1 2 3, 1 अपॉन 1000 म्हणजेच काय? 0.001. 1 2 3, 1 2 3 डेसिमल पॉईंट, दशांश चिन्ह, 0.001 किलोग्रॅम. अजून आपण 5-10 उदाहरणं घेऊ. 2 उदाहरणं लिहून घेतलेली आहेत तुम्ही. आता लिहा तिसरं उदाहरण, तिसरं उदाहरण लिहा, तिसरं उदाहरण लिहा. Number 3, 1 hecta, 1 hecto, 1 hectolitre is equal to, 1 hectolitre is equal to, fill in the blanks, milliliter. 1 hectoliter is equal to how many milliliter? M for me, L for liter, milliliter, small m, small m. आता हेक्टोलिटर कुठे शोधा. हेक्टोलिटर ह्या इथं आहे, हेक्टोलिटर इथं आहे. कुठं जायचं मला? मिलीलिटर. मिलीलिटर कुठे आहे? मला इथं पोहोचायचं आहे. मला ए पासून बी पर्यंत पोहोचायचं आहे. आणि मी जर इथं उभं राहिलो मला पुढं जायचंय. पुढं जायचं म्हणजे काय? मल्टिप्लाय, मल्टिप्लाय. ए पासून 1 2 3 4 5 लिहायचं. 1 वर how many zeros? 1 2 3 4 5.
Milliliter. 1 hectoliter is equal to 1 lakh milliliter, 1 lakh milliliter. पुढं जायचं, मल्टिप्लिकेशन गुणाकार, मागं यायचं, भागाकार किंवा मग पॉईंट द्यायचा. चला आणखी एक लिहा उदाहरण, नंबर 4, नंबर 4. आता आपण स्वाध्यायामधले उदाहरण आपण शेवटी सोडवणारच आहोत. लिहा नंबर 4, घ्या एक उदाहरण. 1 1 deca, 1 decagram, 1 decagram is equal to how many gram? एक डेकाग्रॅम बरोबर किती ग्रॅम? 1 डेकाग्रॅम. इथं this is A now, this is A. डेकापासून मला कुठे जायचं? ग्रॅम पर्यंत, बी पर्यंत, म्हणजे वन प्लेस, म्हणजे एक घर पुढं चाललो, पुढं चाललो म्हणून एक zero, 10 gram, 10 gram. Is it right? ते या प्रकारे मित्रांनो, this is the metric measure, मापन पद्धती आहे. त्याच्यामध्ये आणखी आपल्याला मापनासाठी तास, मिनटं, सेकंद माहिती आहे. एक तास बरोबर किती मिनटं, एक मिनिट बरोबर किती सेकंद आणि एक तास बरोबर किती सेकंद, एक तास बरोबर किती सेकंद? तुमचं उत्तर युट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका. आणि मित्रांनो, आता आपण स्वाध्याय सोडू. काय सोडवणार आहोत आपण आता? स्वाध्याय लिहा. स्वाध्याय, स्वाध्याय, question number 1, question number 1, स्वाध्याय question number 1. Factorize the following number. Factorize the following number. खालील संख्यांचे अवयव पाडा. स्वाध्यायमधला क्वेश्चन नंबर 1, नंबर 1, 45. आणि मित्रांनो, हे एकदम सोपं आहे, पाचवी सहावीचं आहे, जास्त काही याच्यात तुम्हाला एक्सप्लेन करून सांगायची गरज नाही. 45 is equal to fill in the blanks करा, 5 into 5 into into, त्याचं उत्तर तुम्ही स्वतः लिहायचं आहे. पुढं 38 is equal to 2 into fill in the blanks, तुम्हाला येत आहे, लिहायचं आहे. 48 is equal to 3 into box is equal to 3 into 4 into box. चला कोरिलेट करा आणि उत्तर काढा. 3 into 2 into box into 2 into box. Okay, चला तीन उदाहरणं आपल्याला एकदा कन्फर्म करा. 45, 45, पाचाला कितीने मल्टिप्लाय केलं तर 45 येतील. 5 9 जा 45, 5 into 3 into 3. Okay, पाचवी सहावीचं येतं आपल्याला. 38, 2 into 9. आणि पुढे याची फॅक्टर पडत नाही because both are prime. दोन्हीही मूळ संख्या आहेत, म्हणजे हे झाले याचे मूळ अवयव, prime factors. 2 and 19, 48. 3 into 16, 3 into 4 into 4. चला, ओके. पुढं आता या 16चे 3 into 8, 3 into 8. नाही, हे 3 झालं, 3 झालं. 4चे 2 इंटू 2, ह्या 4चे 2 into 2, 3 2 जा 6, 6 2 जा 12, 12 2 जा 24, 24 2 जा 48. And that are our process of factorization is completed here because all these are prime numbers. इथं अवयव पाडण्याची प्रक्रिया संपलेली आहे, कारण सर्व मूळ संख्या आहे. ह्या संख्या फक्त त्यांच्याच पाड्यात येतात. 3 ही संख्या 3च्याच पाड्यात येते, 2 ही संख्या 2च्याच पाड्यात येते, 19 ही संख्या 19च्याच टेबलमध्ये येते. So they are prime number. आणखी एका टेबलमध्ये येते. All these numbers are in the table of, या सर्व संख्या आणखी कोणत्या संख्येच्या टेबलमध्ये येतात? आणि माझं उत्तर तुम्हाला समजलेलं आहे, यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका. आणि मित्रांनो, आता क्वेश्चन नंबर 4 सोडवू. आता question number 4, we have to factorize in prime factors. लिहा क्वेश्चन नंबर 4, 98 98. चला पाडा फॅक्टर. तुमचं आणि माझं उत्तर सेम येतं का पहा. 2 न सुरुवात करू का? 2 न करतो. चला, 2 into 49, 2 into 7 into 7, 2 गुणिले 7 गुणिले 7. All these are prime numbers. हे सर्व मूळ संख्या आहे. 2 into 7 into 7, 2 is prime number, 7 is prime number, 7 is prime number. उदाहरण संपलेलं आहे. मूळ अवयव आले की आपली प्रक्रिया संपली. चला number 5, which is the number 5? 120. आणि मित्रांनो, याचं उत्तर तुम्ही काढा आणि मी पण काढतो. 2 इंटू 10, हे 10 आलं, आणि 2 इंटू 6, 12 म्हणजे 2 इंटू 6 आणि हे 10. चला, 2चे, 5चे, 10चे. ओके, चला तुम्ही पण उत्तर काढा, मी पण काढतो. 2 into 2 into 2, 1 2 3 into 3 into 5. These are the prime factors. हे मूळ अवयव झाले याचे, हे मूळ अवयव झाले. ओके. आणि मनानं आणखी 6, 7, 8, 9, 10, 5 उदाहरणं मनानं घ्या आणि त्यांचे फॅक्टर्स पाडा. त्यांचे काय पाडायचे आहे? फॅक्टर्स. आणि मित्रांनो, आता क्वेश्चन नंबर 2 लिहा. खालील गुणोत्तराचे संक्षिप्त रूप लिहा. लिहा क्वेश्चन नंबर 2, खालील गुणोत्तरांचे संक्षिप्त रूप द्या. इंग्लिश मीडियम लिहा, write in simplest form. Write in simplest form. Number 1, 32 upon 40 is equal to 8 into box, 8 into box is equal to. चला, फिल इन the blanks करा मित्रांनो. तिसरी चौथीचं उदाहरण आहे आणि तुम्हाला हे येत आहे, सोडवायचं आहे तुम्ही. 66 upon 88, box into box, box into box equal to box upon box. चला मित्रांनो, पटपट लिहा, उत्तर लिहा. 63 upon 45, 63 upon 45, box into box, box into box is equal to box upon box. आणि मित्रांनो, आपल्या घरामध्ये जर लहान भाऊ बहीण असेल आणि त्यांनी जर असे प्रश्न पाहिले तर ते म्हणतील, दादा तू सहावी सातवीला कर पाचवीला, असे प्रश्न तर आम्हाला आहे चौथी पाचवीला. चला, उत्तर एकदा कन्फर्म करू. 8 4 जा 34, 8 5 जा 40, 8 चौक 32, 8 45, 8 8 gets cancel, 8 8 cut झाले. What is the answer? 4 upon 5, 66. 11 into 6, 11 into 8, 6 upon 8. But this is not the simplest form. पण मित्रांनो, हे संक्षिप्त रूप आहे, अतिसंक्षिप्त रूप नाही. याला आणखी सिम्प्लिफाय करावं लागेल. हे दोन्ही येतात 2च्या टेबलमध्ये. 2 3 जा 6, 2 4 जा 8, बेत्रिक 6, बेचोक 8. Now this is the simplest form. आता हे अतिसंक्षिप्त रूप झालेलं आहे आणि हे उदाहरण आपण नेहमी सोडवतो. 63, 63 कोणत्या टेबलमध्ये येतात? 63 बऱ्याच टेबलमध्ये येतात, पण अशी संख्या शोधा की या दोन्ही संख्या त्या टेबलमध्ये आल्या पाहिजे. 63 आणि 45 दोन्ही संख्या एकाच पाड्यात आल्या पाहिजे. आणि माझ्याकडे तो पाडा आहे 9चा. 9 7 63, 9 5 45, 9 9 gets cancel, 7 upon 5, 7 upon 5. चला मित्रांनो, थोडंसं हे फास्ट घेतलेलं आहे कारण हे तुम्हाला येतच आहे, फक्त आपल्याला हे रिव्हिजन करायचे आहे सेतू अभ्यासक्रमाच्या निमित्ताने. आता क्वेश्चन नंबर आपला 3 झाला. आता क्वेश्चन नंबर 4, 72 48. आणि टेबल जर पाठ असतील ना मिनिमम 20 पर्यंत, मिनिमम 20 पर्यंत, तर आपल्याला सोपं जातं. कोणत्या टेबलमध्ये 72 आणि 48 येतात? मोठ्यात मोठा टेबल म्हणजे काम कमी होईल. लहान टेबल घेतला तरी चालतो, लहान पाड्यात घेतले तरी चालते, पण काम वाढतं. 12 12 6 जा 12 सकम 72, 12 चौक 48, 12 12 gets cancel, 2 2 जा 4, 2 2. या प्रकारे मित्रांनो, मला सुद्धा मोठ्यात मोठा टेबल आठवला नाही, मोठ्यात मोठा पाडा मला जर आठवला असतं तर मी याला असं लिहिलं असतं. 16 72, 24चा पाडा, 24 3 जा, 24 2 जा, 24 24 gets cancel, 3 by 2. कारण पाडे आता आम्हाला पाठ नाही, तुमचं पण आता 30 पर्यंत पाठ असेल तुम्हाला सोपं जाईल. मला नंतर आठवलं पाठ 24च्या टेबलमध्ये येतं. जितका मोठा पाडा घ्याल, जितक्या मोठ्या संख्येनं भाग द्याल, तितकं काम कमी होईल, चुकणार नाही. लहान संख्येने भाग दिला काही प्रॉब्लेम नाही, एक दोन स्टेप वाढतील. As you like. If you are interested in the 24 table, that is the direct answer. Okay, चला या प्रकारे आपण स्वाध्यायमधले क्वेश्चन नंबर 2 मधले 4 प्रश्न सोडवलेले आहेत मित्रांनो. आता क्वेश्चन नंबर 3, चला क्वेश्चन नंबर 3. आणि जाता जाता तुमच्यासाठी एक प्रश्न, चला काढा उत्तर. आणि 30 पर्यंत टेबल पाठ करणं का आवश्यक आहे हे समजत, कारण बरेच विद्यार्थी म्हणतात सर आम्हाला जर 24चं 7 करायचं मग टेबल कशाला पाठ करायचा, आम्ही मल्टिप्लिकेशन करून घेऊ, गुणाकार करता येतो ना सर, मग कशाला ते पाठ करत बसायचं. आता कॅल्क्युलेटरचं जग आलं, पाढे कशाला पाठ करत बसायचं. पण मग आता हे प्रश्न सोडवा आणि पाढे पाठ करायचं महत्व तुम्हाला समजत. सोडवा प्रश्न आणि याचं उत्तर यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका. आता लिहा क्वेश्चन नंबर 3. हा दहावीतला प्रश्न आहे, एक मार्काला येतो नेहमी. लिहा फिल इन the blank, रिकाम्या जागी योग्य संख्या लिहा. Fill in the blank. Number 1, 1 litre, English माध्यमात पण लिहितो, 1 litre is equal to millilitre, millilitre, ML, small ml, millimetre, kilo hecto deca, kilo hecto deca, MLG, MLG म्हणजे याच्यात आलंय, MLG म्हणजे याला आलं याच्यात. त्याच्यानंतर डेसी सेंटी मिली, 3 घर पुढं गेले, 1 2 3. Kilo hecto deca, kilo hecto deca, MLG, deci centi milli. कुठून सुरुवात केली? लिटर एल पासून. किती घर पुढे गेलो? Deci centi milli, 1 2 3 किंवा 1 इंटू 1000. जितके घर पुढे जाऊ तितके झिरो द्यायचे, 1 2 3. पुढे गेलं तर मल्टिप्लिकेशन, गुणाकार, मागं आलं तर डिवायडेशन, भागाकार. एक उदाहरण मनानं देतो, 1000 millilitre equal to how many litre?
1000 millilitre is equal to how many litre? आणि किराणा दुकानावर गेल्यावर त्याला सांगितलं की 1 लिटरचं तेलाचं पाऊच आहे का, सोयाबीनचं म्हणा किंवा सूर्यफुलाचं तेल. मग तो दुकानदार बी जरा बॉलर आहे, चांगला स्पिन करतो बॉल, क्रिकेट खेळायचं ना. अरे काय रे बेटा, कोणत्या वर्गात शिकतो? 9वीत. ओके, सांग 1 लिटर म्हणजे किती मिलीलिटर? 1 लिटर म्हणजे किती मिलीमीटर? पडला प्रश्न. पाय म्हणे पाकिटावर लिहिलेलं आहे मिलीलिटर. मिलीलिटर इथं आलं, इथं आलं, कुठं पोहोचायचं? इथं ए, इथं पोहोचायचं बी, मागं यायचंय, मागं यायचं ए पासून बी कडं 1 2 3. मागं आलं म्हणजे काय करणार? डिवायडेशन. 1 लिटर. 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर, अर्धा लिटर म्हणजे 500 मिलीलिटर, पाव लिटर म्हणजे 250 मिलीलिटर, 250 मिलीलिटर. आणि मित्रांनो, तेलाचं पाऊच असेल तर हे लिटरचं रूपांतर किलोग्रॅममध्ये सुद्धा करता येतं. आणि तुमच्यासाठी ही ॲक्टिव्हिटी आहे की आपल्या घरामध्ये आपण जे तेलाचं पाऊच आणतो त्याच्यावर 1 लिटरचं तेल याचं किलोग्रॅममध्ये किती माप आहे हे अवश्य अवश्य पोस्ट करा यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये. 1 लिटर बरोबर किती ग्रॅम, 1 लिटर बरोबर किती ग्रॅम, हे तुमच्यासाठी ॲक्टिव्हिटी आहे. चला मित्रांनो, क्वेश्चन नंबर 2 संपलेला आहे. आता याच्यातलं नंबर 3 नाही, number 2, 1 kilogram is equal to 1 kg kilogram is equal to how many gram, how many gram? चला चार्टकडे पाहायचं नाही, चार्टकडे पाहायचं नाही. Kilo, hecto, deca, MLG, deci, centi, milli. Kilo, hecto, deca, MLG, deci, centi, milli. कुठून निघाली आपली? किलोग्रॅम. किलोग्रॅम पासून ट्रेन निघाली आहे. कुठं पोहोचणार आहे? ग्रॅम. इथं पोहोचणार आहे. ए टू बी. किती घर पुढे जाणार? 1 2 3, 1 2 3. 1 kilogram is equal to 1000 gram. 1 kilogram is equal to 1000 gram. आता रिव्हर्स घे. 4 नंबर, 1000 ग्रॅम, 1000 ग्रॅम बरोबर किती किलोग्रॅम किंवा किती केजी? किती केजी? ग्रॅम. ग्रॅम म्हणजे इथे बी, बी पासून इकडं किती घर मागं यायचं? हे झाले 1000. किती घर मागे येणार? 1, 2, 3. 1000 डिवाइड करा. 1 2 3 1 2 3 1 kilogram. What is the answer? 1 kilogram. चला, पुढे गेलं तर मल्टिप्लाय, मागे गेलं तर डिवायडेशन. जितके घर तितके झिरो. पुढे लिहा आता, याचं उत्तर तुम्हीच लिहायचं आहे. 1 minute is equal to how many second? 1 minute is equal to how many seconds? आणि सहावं तर आणखी सोपं आहे. 1 rupees is equal to how many पैसे? 1 रुपयाबरोबर किती पैसे? आणि मित्रांनो, kilo hecta deca MLG deci centi milli, kilo hecta deca MLG deci centi milli, kilo hecta deca deci centi milli, kilo hecta deca deci centi milli, kilo hecta deca MLG deci centi milli. मित्रांनो, स्पर्धा परीक्षा असेल, दहावीनंतरची कोणती स्पर्धा परीक्षा असो किंवा दहावीनंतरचं मॅथमॅटिक्स किंवा फिजिक्स असो, तलाठीपासून तर होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षामध्ये या कन्व्हर्शनवर आधारित एक प्रश्न 100% येतो. एकच लक्षात ठेवायचं की आपण किलोवर उभे आहोत, पुढं जर चाललो तर तितक्यानं मल्टिप्लाय करायचं आणि इथून समजा मागं आलो तर डिवाइड करायचं, गुणाकार करा किंवा भागाकार करा. मित्रांनो, प्रत्येकाचं टेक्निक आहे उदाहरण सोडवण्याचं, लक्षात ठेवण्याचं. तुम्ही तुमचं टेक्निक डेव्हलप करा. येणाऱ्या जगामध्ये स्पीड आणि ॲक्युरेसी या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. Slow and steady wins the race, slow and steady wins the race ही कासव्याची गोष्ट आता बदललेली आहे. आता सस्याप्रमाणे फास्टही चालावं लागेल आणि कासवाप्रमाणे स्टेडी चालावं लागेल. Fast and steady wins the race या टॅगलाईननुसार आज आपण आपला ब्रिज कोर्सचा आजचा दिवस संपन्न करत आहोत. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, प्रॅक्टिसला लाईक करा, स्वतःचे टेक्निक डेव्हलप करा, स्मार्ट पद्धतीने अभ्यास करा. प्रॅक्टिसला पर्याय नाही. प्रॅक्टिसला लाईक करा, Lalwani's School Of Mathematicsला सबस्क्राईब करा. आपली कॉमेंट्स माझ्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. आपलं नाव, वर्ग, तुकडी, शाळा अवश्य अवश्य पोस्ट करा. मित्रांनो, have a good day.